Shirur Haveli मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत एकूण अ, मतदान झालेले आहे अ, सहाव्या फेरी अखेर एक लाख पाचशे पाच आणि सहाव्या फेरीमधील अ, अशोक अ, पवार यांना सहा हजार नऊशे शहात्तर आणि माऊली आबा कटके यांना दहा हजार आठशे बेचाळीस. याच्यामध्ये माऊली कटके यांना सहाव्या फेरी अखेर तीन हजार आठशे सहासष्ट मतांची आघाडी मिळालेली आहे आणि टोटल सहाव्या फेरी अखेर टोटल मतदान जे झालेले आहे ते माऊली आबा कटके यांना एकोणसाठ हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी आणि अशोक पवार यांना बेचाळीस हजार चारशे सात, म्हणजेच सहाव्या फेरी अखेर माऊली आबा कटके यांना सतरा हजार दोनशे एक्क्याऐंशी मतांची आघाडी सहाव्या फेरी अखेर मिळालेली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.